मी Atharva Hanumant Nivase, Toppers Academy of Science आणि कॉमर्समध्ये इयत्ता दहावीमध्ये मी प्रवेश घेतला होता आणि तेव्हा दहावीमध्ये मला पंच्याण्णव टक्के इतके मार्क पडले होते. आता अकरावी बारावीमध्ये काय पुढचं एवढं काय माहीत नव्हतं, त्याच्यामुळं ह्या उमेश सरांनी आणि ह्यांनीच पुढचं गायडन्स करून सायन्स स्ट्रीम मी घेतली. आणि अकरावी बारावीमध्ये म्हणचाल तर सी ई टी नीटचं पण त्यांनी आमच्याकडून अभ्यास करून घेतला. आणि अकरावी बारावी मिळून आमचे तीस ते चाळीस मॉक टेस्ट झाले असते आणि त्यातल्या काय मॉक टेस्ट ऑनलाईन असते ते की बाहेर जाऊन आम्ही दिल्या होत्या कॉम्प्युटरवरती. आणि थोडंसं शिकून पण एक वर्ष शिकून झालं की मुलं पण कंटाळतात, तर मुलांच्या कलीनं थोडंसं घेऊन टॉमर्स टॉपर्स अकॅडमीनं आम्हाला ट्रिप असन, क्रिकेटच्या मॅच असत्यान, असं खेळायला पण पाठवलं होतं. आणि अकरावी बारावी म्हणताल तर सरांनी, पाटील सर असतील, राहुल सर असतील, हे अकरा अकरा वाजेपर्यंत रात्रीचे आम्हाला शिकवायचे. आणि त्याच्यामुळं एवढं कष्ट करून आज बारावीमध्ये त्र्याण्णव त्र्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के मला मार्क पडले. आणि आता सी ई टी नीटचा पण रिझल्ट येईल आणि तो पण चांगलाच येईल. आणि खरंच तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तर तुम्ही खरंच टॉपर्स अकॅडमीमध्ये या. आणि toppersacademy हा क्लास टॉपर्स फक्त नावाचा नसून क्लास जीवाभावाचा क्लास.